सकाळ सकाळी बावड्याच्या लाईन बाजारात जाताना मला अचानक समोर दिसलं आपल्या सगळ्यांचा आवडता आणि खास मिटियन्स.
पिवळा बोर्ड आणि त्यात काळे आणि लाल अक्षर, म्हणजे आपलं आवडीचं ठिकाण मिटियन्स.
अगदी हायजेनिक आणि दर्जेदार मटण मिळणारा एकमेव एअर कंडिशन मिटियन्स आता चालू झाले कसबा बावड्याच्या लाईन बाजारात.
आणि सगळ्यात भारी काय माहिती आहे काय, इथं डायरेक्ट बकरं दाखवले आणि ते जे कुठले कुठले पार्ट्स आहेत ते दाखवलेत. यातनं तुम्ही पार्ट निवडायचा आहे आणि तोच सांगायचा आणि तोच तुम्हाला पार्ट इथं मिळणार.
मागं आपण हॉकी स्टेडियम जवळचं मिटियन्स हे मटणाचं दुकान बघितलेलं, तसंच हे सुद्धा आहे स्वच्छ आणि जबरदस्त क्वालिटीचं, म्हणजे तोच माल तोच स्टँडर्ड.
चकचकीत गुळगुळीत म्हणजेच हायजेनिक.
इथं सगळ्या गोष्टी मशीनवर होत्यात. अगदी दुकानात गेल्यावर सुद्धा मटणाचा वास येत नाही. हे जबरदस्त टेक्नॉलॉजीचं मिटियन्स आता तुम्ही सुद्धा सुरू करू शकताय फ्रँचायझी मॉडेलवर. हो, बरोबर ऐकताय, मिटियन्स आता बाहेर फ्रँचायझी देत आहे. त्यामुळे मिटियन्स फ्रँचायझी घ्या आणि स्वतःचं दुकान चालू करा. तर खास आपल्या बावडेकरांसाठी दुकान चालू झाले कोर्टाकडून लाईन बाजारात आल्या आल्या चौकात उजव्या बाजूला, आणि जर तुम्ही भगव्या चौकातून लाईन बाजाराला आला तर तुमच्या डाव्या बाजूला. तर बावडेकर, असं हायजेनिक आणि जबरदस्त टेस्टी मटण घ्यायला मिटियन्स मध्ये कधी येत आहे?